महापालिका प्रशासनाच्या निष्क्रिय व बेजबाबदार कामामुळे विजयादशमीची मिरवणूक काढावी का नाही असा प्रश्न निर्माण झाल्याचं परखड मत नवरात्र उत्सव मध्यवर्तीच्या पदाधिकाऱ्यांनी मांडलं.
हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार विजयादशमी या पवित्र दिनी शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या पार्क मैदानावरील शमी वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी अनेक सार्वजनिक मंडळं ग्रामदेवी रूपाभवानी पालखी छबिन्यासह वाजत गाजत सार्वजनिक मध्यवर्ती मंडळाच्या नेतृत्वाखाली सीमोल्लंघनासाठी विविध मार्गांनी येत असतात. ही परंपरा आस्थागायत चालू आहे. सार्वजनिक उत्सवाच्या अगोदर पोलीस आयुक्तालयात विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांसह सार्वजनिक मध्यवर्ती मंडळाचे पदाधिकारी, ट्रस्टी, देवस्थानचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहून मिरवणूक मार्गात उत्सव साजरा करण्यासाठी येणाऱ्या अडचणींसंदर्भात शांतता कमिटीच्या बैठकीत सूचना केल्या होत्या. या सूचनांचं पालन करून कुठलीही अडचण आम्ही येऊ देणार नाही असं पोलीस आयुक्तांसमोर उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. कोणताही उत्सव हा शांततेत सामाजिक सलोख्यानं साजरा व्हावा, कायद्याचं सर्वांनी पालन करावं, नियमांचं उल्लंघन केल्यास मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जातील असे निर्देश देण्यात आले होते. मात्र सोलापूर महापालिका प्रशासनाकडून उत्सव काळात होणाऱ्या कामांची दखल न घेतलेल्या अधिकाऱ्यांवर पोलीस आयुक्त गुन्हा दाखल करणार का असं परखड मत मध्यवर्ती मंडळाचे विश्वस्त दास शेळके, उत्सव अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, सचिव दत्तात्रय मेनकुदळे, विजय पुकाळे यांनी केला.
रूपाभवानीपासून तुळजापूर वेशीतले झाडं तोडलेले नाहीत. अनेक मार्गावर मिरवणुकीच्या मार्गावर अनेक अडचणी आहेत. रस्त्यावर खड्डे आहेत, झाडं तोडलेले नाहीत, वायरी तशाच लोंबकळत आहेत. तरी महापालिका प्रशासन टोटल निष्क्रिय झालेले असल्यामुळं या 12 तारखेच्या मिरवणुकीत महापालिका प्रशासन मिरवणुकीला अडथळा निर्माण करते का काय असा प्रसंग निर्माण झालेला आहे. तरी आम्ही मध्यवर्ती मंडळातर्फे महापालिकेला एक निवेदन देऊन जर हे 2 दिवसात हे काम जर नाही झालं तर यावर कठोर भूमिका घ्यावी लागेल.
मग महापालिकेला ज्यावेळी शांतता कमिटीची मिटिंग झाली त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की आपण दोघं मिळून म्हणजे कॉमनली आपण त्याची पाहणी करू रोडची. तर महापालिकेने कॉमनचं सोडा, त्यांनीसुद्धा पाहणी केली की नाही माहिती नाही, कारण पाहणी केली असती तर हे एवढं निदर्शनास आम्हाला आलं नसतं. आणि महापालिका प्रशासन हे मुद्दाम का करते, प्रत्येक आपल्या हिंदू सणांच्या वेळेसच का असं वागतंय हे मला काही कळत नाही.
महानगरपालिकेत झोपले का झोपल्याचं सोंग घेतले का कळना, मग यांना कसं उठवायचं हे आम्हाला सुद्धा कळतंय. गेले अनेक वर्ष ह्या फील्डमध्ये आम्ही काम करतो.
परंतु जाणीवपूर्वक जर महापालिका ह्या कामाकडे जर दुर्लक्ष करत असेल तर आम्हाला सर्व देवस्थानची एक तातडीची बैठक घेऊन महानगरपालिकेच्या विरोधात कुठलं आंदोलन करायचं, कसं करायचं, का जागेवर मिरवणूक थांबायची ही भूमिका आम्हाला घ्यायची आज पाळी महापालिकेनं आणली असं ह्यातून वाटतं. त्या 2 दिवसात जर नाही झालं तर मध्यवर्ती सर्व आम्ही ट्रस्टी, विश्वस्त, उत्सव समितीचे पदाधिकारी काय करायचं हे महापालिकेने ओळखावं. जर 2 दिवसात नाही काम केलं तर त्या सामोरं त्यांना तोंड द्यावं लागेल. या बाबतीत मी असा इशारा देतो.
रूपाभवानी मंदिर ते पार्क चौक या मिरवणूक मार्गाची पाहणी केली असता ही भावना व्यक्त करण्यात आली. या प्रसंगी शिवानंद सावळगी, निलेश शिंदे, रोहित बिद्री, मल्लीनाथ सोलापुरे, शिवानंद एरटे यांची उपस्थिती होती.